एकीकडे सोलापूरमध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत रस्त्यांची कामे जोरात झाल्याचे दिसून येत आहे, तर दुसरीकडे देखील विविध प्रभागातील माजी नगरसेवक आपापल्या परीने निधी मिळवून रस्त्यांची कामे करताना दिसून येत आहेत. सोलापूर शहर प्रभाग क्रमांक बावीस येथे सोलापूर शहर राष्ट्रवादीचे नूतन प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक किसन जाधव यांच्या हस्ते रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी बोलताना नूतन प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी प्रभागातील आजवरच्या कामाचा लेखाजोखा मांडताना कार्याची माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
प्रभाग क्रमांक बावीस रसूल हॉटेल ते बेगर सोसायटी अंतर्गत परिसर या रस्त्याच्या कामाच्या शुभारंभासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आला आणि या भागातील आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी, आमचे मार्गदर्शक मलंग शेठ, त्याच पद्धतीनं माझे गुरुवर्य अंकुशराव सर, या भागासाठी आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विजय अण्णा तळभंडारे, संजू बडंगे, सिद्धार्थ फडतरे, रमेश धनाते, मोहिद्दी मोहिनुद्दीन भाई पटेल, काजी शेख साहेब, रियाजभाई शेख, मलंग शेठ, हाजी मलंग शेठ, गीताताई वजेरी, नन्नूमिया शेख, रसूल हॉटेलचे खाजाभाई कुडलेभाई, नूर अहमदभाई शेख, अजितभाई शेख, अशफाक पुजारी, राजश्रीताई देवपल्ली, दिव्याताई रणखांबे आणि या भागातील सर्व आमचे ज्येष्ठ मंडळी आणि तरुण सहकारी आणि माझ्या माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय तुम्हा आम्हा सर्वांचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आमचे राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे साहेब, या भागाचे विद्यमान आमदार सुभाष बापू देशमुख, या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सहकार्यातून, यांच्या सूचनेतून सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या निधी अंतर्गत या रस्त्याचा साठी जवळपास चौतीस लाख एक्केचाळीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलं आणि या रस्त्याचा आज लोकार्पणाच्या कार्यक्रमासाठी ही सर्व मंडळी उपस्थित होते. गेले अनेक वर्ष या ठिकाणी अंकुशराव सर असतील, मलंग शेठ असतील, या भागातील अनेक आता नदीमभाई असतील, सर्व आमचे सहकारी असतील, वारंवार मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्हा दोघांनाही या रस्त्याच्या संदर्भातली समस्या वारंवार सांगत होते. या ठिकाणी पाण्याच्या संदर्भातली पण समस्या, ड्रेनेजच्या संदर्भातली पण समस्या त्यांनी सांगितलं. आणि आताच ब- नदीम शेठ, मलंग शेठचे चिरंजीव वसीमभाईंनी पण सांगितलं की गार्डनचा पण प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे. मी निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो, येणाऱ्या कालखंडामध्ये सोलापूर महानगरपालिका असेल आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या दोघांच्याही माध्यमातून त्या गार्डनचा डेव्हलपमेंटचा जो प्रश्न आहे तेही निश्चितपणानं सोडवू. आणि मागच्या कालखंडामध्ये या सर्व भागातील नागरिकांचा आमच्यावर भरभरून आशीर्वाद आणि प्रेम होतं आणि पुढच्या काळात देखील आपला आशीर्वाद आणि प्रेम असाच आमच्या पाठीशी राहावा असा आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी लोकार्पण झाला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी या प्रभागातील ज्येष्ठ नागरिक किसन जाधव यांच्या कामाची प्रशंसा करताना प्रभाग क्रमांक बावीस मधील इतर कामांचा देखील विकास व्हावा अशी मागणी केली.
उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. हाही आमचा या सोसायटीसाठी किंवा या रहिवाशासाठी, या मोहल्ल्यातील सगळ्यांसाठी अभिमानाचा क्षण आहे. अशीच प्रगती त्यांची वर्षानुवर्ष पुढे हो हीच आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. हे काम.
सगळ्या न्यूज न्यूज चॅनल इथं आल्याबद्दल त्यांचा अगोदर हार्दिक अभिनंदन. आणि साहेबांनी आमच्या इथं जे काम केलेलं आहे ते फार उत्तम केलेलं आहे. आम मी आनंदनगर सोसायटीत राहतोय. माझं नाव तौसिफ शेख आहे. जे किसन जाधव साहेबांनी जे आमच्याकडे लक्ष, आमच्या ज्या मा मागण्या होत्या आम्ही त्यांच्यासमोर ठेवल्या आणि ते आमच्या पूर्ण केल्यात. ह्याबद्दल आम्ही त्यांचे फार आभारी आहोत सोसायटीकडनं. अजून एक मी एवढंच सांगू इच्छितो की जेव्हापासून साहेबांनी आमच्या सोसायटीकडे लक्ष दिलं आहे तेव्हापासून आमच्याकडे काय ना काय डेव्हलप.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.